चिमूर तालुक्यातील शंकरपूर जवळील कावडशी देश परिसरात वाघाच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी उघडकीस आली. शेषराव झाडे असे मृतकाचे नाव आहे. सोमवारी सायंकाळी शेषराव झाडे हे शंकरपूर येथे बाजार करण्यासाठी गेले होते. रात्री उशिरापर्यंत ते घरी न परतल्याने कुटुंबीय चिंताग्रस्त झाले. त्यांच्या शोधासाठी गावकऱ्यांनी रात्रभर प्रयत्न केले, मात्र त्यांचा शोध लागला नव्हता. मंगळवारी सायंकाळी शंकरपूर कवडशी रस्त्यालगत MSEB कार्यालयाजवळ त्यांचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाचा वरचा भाग वाघाने खाल्लेल्या अवस्थेत असल्याचे आढळल्याने हा वाघाचा हल्ला असल्याची खात्री पटली. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. प्राथमिक तपासातून मृत्यू वाघाच्या हल्ल्यात झाल्याचे स्पष्ट झाले. ही घटना समोर आल्यानंतर शंकरपूर जवळील कावडशी देश परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चंद्रपूर जिल्हा हा राज्यातील सर्वाधिक वाघ संख्या असलेल्या जिल्ह्यापैकी एक आहे. गेल्या काही महिन्यात येथे मानव वन्यजीव संघर्षाची प्रकरणे चिंताजनक प्रमाणात वाढली आहे. जिल्ह्यातील वाघ हल्ल्यांमधील मृतांची संख्या आता 40वर पोहोचल्याने शेतकरी आणि ग्रामीण नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.